सुलेखाताईंनी इतकं चांगलं मांडल्यानंतर, इतकं चांगलं बोलल्यावर आवाज जरा ऊर्जा असली पाहिजे आवाजामध्ये. भारत माता की. दुमदुमला पाहिजे परिसर. भारत माता की. वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या लोकनेत्या आणि आपल्या सर्वांना ज्यांनी एक अशी मोठी हजारो पिढ्यांना येणाऱ्या हजारो पिढ्यांना ज्यांची जीवनामध्ये स्मृती होईल, ज्यांची आठवण कोरल्या जाईल, अशा सुलेखाताई कुंभारे, आपले प्रकाश देशमानेजी, सुनंदा बजाज, मंगेश यादव, अजयजी कदम, राज हळोती, चंद्रशेखर तुपट, लालू यादव, उज्ज्वल रायबोले, कपिल गायधने, प्रतीक पडोळे, दीपंकर गणवीर, लाला खंडेलवाल, राजा देशमुख, लालसिंग यादव, पंकजी वर्मा, विजय कोंडुलवार, वंदनाताई भगत, नरेशजी पारवानी, योगेश गायधने, कुणाल सोळंकी, अशु अवस्थी, परियमचे आमचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी. खरं तर महाराष्ट्राचे लोकनेते, अष्टपैलू कर्तृत्व ज्यांच्या नेतृत्वामध्ये आहे, महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासाचा संकल्प ज्यांनी केला आहे, विकसित महाराष्ट्र 2029, विकसित महाराष्ट्र 2034, विकसित महाराष्ट्र 2047 ही भूमिका ज्यांनी मांडली आहे, असे आपल्या सर्वांचे परिचित, आपल्या परिवारातले, ज्यांचा आपल्या जीवनामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक सर्वच कार्यामध्ये अत्यंत महत्वाचा त्यांचा सहभाग आहे, असे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस आहे. आपण सर्व त्यांना एकदा टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया, इथूनच त्यांना शुभेच्छा देऊया. आज माननीय अजितदादा पवार यांचाही वाढदिवस आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारजी हे देवेंद्र फडणवीसजीच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला पुढे नेत आहे. या ठिकाणी या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर ब्लड डोनेशनचे कॅम्प, महाराष्ट्रभर रोजगार मेळावे असे या ठिकाणी आयोजित केले आहेत. खरं तर जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या दादासाहेब कुंभारे मल्टीपर्पज ट्रेनिंग सेंटरमध्ये हा जो रोजगार मेळावा आहे, खरं तर हा रोजगार मेळावा घेताना या ठिकाणी काहीच कारण नसताना, म्हणजे शासकीय कार्यक्रम वगैरे ताई काही या ठिकाणी प्रोटोकॉल नाही आहे, ते आपले अधिकारी प्रोटोकॉल लावतात. हे तर सांगणारे काहीच नाही आहे की या ठिकाणी सांगायला गरजच नाही पडली पाहिजे की आदरणीय सुलेखाताई कुंभारे या माजी राज्यमंत्री या राज्याच्या, त्यांचं नाव तर असलंच पाहिजे, त्याला काही मनाई कुणाची नाही केली पाहिजे. कारण हे प्रोटोकॉलवाले अधिकारी चुकवतात आणि आपल्या सर्वांचं नाव त्या ठिकाणी खराब होतं. आणि त्यामुळे याच्यामध्ये काही गरज, काही प्रॉब्लेमच नव्हता सुलेखाताईचा फोटो टाकायला. कोणी थांबवलं, कोणी नाही म्हटलं, काही सरकारने कधी आक्षेप घेतला? यानंतर मात्र लक्षात ठेवलं पाहिजे की आपण माजी मंत्री सुलेखाताई कुंभारे यांचा हा फोटो टाकलाच पाहिजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये. कामठी आणि नागपुरात कार्यक्रम असताना, त्या माजी राज्यमंत्री असताना त्याचा सन्मान झालाच पाहिजे. हा आमचा त्या ठिकाणी पहिल्यापासून भूमिका राहिली आहे. अनिल निधान सुद्धा या कार्यक्रमाला आले आहेत, त्यांचे स्वागत करतो. खरं तर सुलेखाताई, जेव्हा माझा मोबाईल सुरू होता, एक अत्यंत महत्त्वाचा दिल्लीचा एक केंद्रावरनं एक मला काही डॉक्युमेंट सेंड करायचे होते, म्हणून मी तुमच्याकडे माझं लक्ष होतं, कार्यक्रमात लक्ष होतं आणि एका एका शब्दा शब्द, वाक्य वाक्य मी ऐकलं आहे. खरं तर आपल्या म्हणण्याचा एवढाच उद्देश होता की आपल्या जीवनामध्ये आपण एक सत्कर्म असं करावं की ज्यांच्या परिवारातला नोकरीचा एक विषय हा प्रत्येक परिवाराचा सोडवण्याकरता काही ना काही या ठिकाणी योजना तयार करावी. रस्ते, वीज, पाणी, उड्डाणपूल, मेट्रो रेल्वे आपण करणारच आहे, पण याच्यासोबत हा सार्वजनिक विकास असताना व्यक्तिगत विकास झाला पाहिजे, याकरताही आपण माझं लक्ष केंद्रित केलं होतं. माझं लक्ष पूर्णच होतं, कारण मला हे माहिती होतं की सुलेखाताई ज्या सूचना सांगतील त्या मला भाषणात त्याचं उत्तर द्यायचं आहे. त्यामुळं माझं लक्ष तुमच्याकडे पूर्ण होतं. एक डॉक्युमेंट अर्जंट बोलवणे, सेंड करणे एवढाच विषय महत्वाचा होता, तुम्ही करून टाकला तुमचं भाषण सुरू असताना. खरं तर दुसरं महत्वाचं, आदरणीय सुलेखाताई यांनी ज्या पद्धतीचं या ठिकाणी हे ITI सुरू केलं, स्किल डेव्हलपमेंट सुरू केलं, मी या ठिकाणी ताई माननीय देवेंद्रजीचा वाढदिवस असो की अजून पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही रोजगार निर्मिती करता, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटलं महिन्याचे, 2 महिन्याचे, 3 महिन्याचे, 4 महिन्याचे शिबिर झाले पाहिजे, तर आमचा शासनाचा विभाग आपल्याला तसे शिबिरं लावून देऊन या ठिकाणी आपल्या मल्टीपर्पज ह्या हॉलमध्ये किंवा आपल्या मोठ्या हॉलमध्ये MTDCच्या त्या ठिकाणी आपलं शिबिर होऊ शकतं. आणि त्या शिबिराच्या माध्यमातून जो अत्यंत महत्वाचा विचार आपण या ठिकाणी मांडला आहे की रोजगार निर्मिती करणे, मी तर म्हणे रोजगार निर्मिती करायची आहे, रोजगार मागणाऱ्यापेक्षा रोजगार देणारे आपल्याला बनायचं आहे. रोजगार देणारे, आपण रोजगार मागतो फक्त, पण 21व्या शतकातला भारत निर्माण करताना सर्वात महत्वाचं काय? केंद्र सरकार, राज्य सरकारच्या संपूर्ण योजना, या योजनेतली एखादी योजना आपण आपल्या जीवनामध्ये केंद्रातल्या, राज्याच्या त्या ठिकाणी ज्या योजना आहेत, म्हणजे आता तर माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने, आपल्या सरकारने, मोदीजीच्या सरकारने छोटे छोटे लघु उद्योग तयार करून आपल्या उद्योजकता या ठिकाणी प्रूव्ह करण्याकरता सरकारने मोठी संधी दिली आहे. मी एवढंच सांगेल तुम्हाला, या ठिकाणी रोजगार ह्या 10 कंपन्या येतील, आपापल्या पर्सनल इंटरव्ह्यू घेतील, त्यापेक्षा यापेक्षा ते कराच, हे तर केलंच पाहिजे. पण माझी विनंती आहे, किमान 20 लोकांना रोजगार देणारा छोटा प्रकल्प आपण टाकू शकतो का? त्याकरता 5-10 लाख रुपये, 15 लाख रुपये जे रिव्हॉल्व्हिंग फंड आहे ते गव्हर्नमेंटने घेऊ शकतो का? आपण एमआयडीसीच्या माध्यमातून लघु उद्योग होऊ शकतो का? या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करण्याकरता काय काय करू शकतो? वस्त्रोद्योगमध्ये काय करू शकतो? त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर अनेक छोटे छोटे उद्योग आले आहे. आपल्याला आपला मोठ्या प्रमाणावर आपलं जीवन मजबूत करताना लोकांचे जीवन मजबूत झालं पाहिजे. याकरता आपण या ठिकाणी डीपीसीच्या माध्यमातून, सुलेखाताई, आपण आता नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून, मायनिंग फंडाच्या माध्यमातून आपण काही रिव्हॉल्व्हिंग फंड उभा करतो आहे. आणि जर एक 5-10 मुलं एकत्र आले आणि त्यांनी जर म्हटलं की आम्हाला हा रोजगार निर्मित करायचा आहे, त्याच्याकरता रिव्हॉल्व्हिंग फंड हा आम्ही देण्याची योजना सुद्धा त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्राला मी सांगतो आहे. कौशल्य विकास केंद्राच्या लोकांनी काही निर्णय करा की तुम्ही स्किल डेव्हलप झाल्यावर त्या स्किल डेव्हलप झालेल्या मुलांना त्या ठिकाणी काही रिव्हॉल्व्हिंग फंड देऊन त्यांना एखादा उद्योग सुरू करता येईल का? याकरता आपण यावर्षी 1000 महिला बचत गटांना कमीत कमी 1 लाख रुपये रिव्हॉल्व्हिंग फंड, बँकेचं लोन नाही ताई, डायरेक्ट 1 लाख रुपये चेक किंवा 2 लाख रुपये चेक देऊन त्यांनी एखादा उद्योग चालू करायचा, त्याला रिव्हॉल्व्हिंग फंड द्यायचा. आम्ही वापस मागणार नाही तो फंड, पण तो बेसिक ठरला पाहिजे. स्किल डेव्हलपमेंट सेंटर, माविमनी बसा आणि डीआरडीएनी बसा. मला एसओपी तयार करून पाहिजे. बजाज मॅडम, समजलं का आपल्याला? एसओपी तयार करून पाहिजे आम्हाला की कुठल्या बचत गटाला, कुठल्या मुलांच्या कोऑपरेटिव्ह एक 10-12 मुली आहेत, त्यांनी एखादा विचार केला की आम्ही 10-12 मुली मिळून आम्हाला हा प्रकल्प टाकायचा आहे, तर स्किल डेव्हलपमेंट जोडलं पाहिजे, त्याचं स्किल डेव्हलप झालं पाहिजे त्या प्रकल्पाचं. मग माविम आणि डीआरडीएनी एकत्र आलं पाहिजे आणि तो रिव्हॉल्व्हिंग फंड त्याला दिला पाहिजे, जेणेकरून रोजगार मागणाऱ्यापेक्षा रोजगार देणारे.
आपल्याला कामठी, जसं सुलेखाताईंनी दादासाहेब कुंभारेच्या काळामध्ये बिडी कामगारांची एवढी मोठी योजना होती, त्या काळात किती लोकांना रोजगार मिळाला? बिडी कामगार, बिडी कामगार म्हणजे बिडी बनवणारे, असा रोजगार ज्याने कामठीला 20 वर्ष वरदान ठरला. आज त्या ठिकाणी मला आनंद आहे, सुलेखाताई आणि मी निवडणुकीच्या काळामध्ये ताई आपण दोघांनी एक भाषण दिलं होतं कुंभारे कॉलनीमध्ये आणि आपण दादासाहेब कुंभारेजींना स्मृतीला वंदन करून फोटो लावून आपण हा वादा केला होता की दादासाहेब कुंभारेंनी जे म्हाडाची वस्ती ताई तुम्ही त्या काळात बांधली दादासाहेब कुंभारेच्या नावानं, त्या वस्तीमध्ये मागच्या 20 वर्षापासनं जे त्यांच्यावर व्याज लागलं होतं 6 कोटी 12 लाख रुपये, ते माफ करून देऊ सरकार आपलं आलं. आपण संकल्प केला, तुम्ही त्या ठिकाणी सूचना दिली, तुमचं भाषण पहिले झालं होतं, माझं भाषण नंतर झालं होतं आणि मी शब्द दिला होता की ताई, आपलं सरकार आल्यावर आपण दादासाहेब कुंभारे नगरीचं संपूर्ण व्याज आणि चक्रवाढ व्याज माफ करू आणि आज ते माफ करून दिलं. तर आपण आता लवकरच आपल्याला एक 8-10 दिवसामध्ये कार्यक्रम तुम्ही सांगा केव्हा घ्यायचा, त्या ठिकाणी आपल्याला 582 लोकांना पट्टे वाटप करायचे आहे आणि त्यांचं व्याज माफ करून त्यांना सनद द्यायची आहे. खरं तर आपण हा संकल्प दोघांनी केला होता, तुम्ही त्याची सुरुवात केली. खरं तर दादासाहेब कुंभारेंची आठवण काय होती? स्वर्गीय दादासाहेब कुंभारेजींनी काय म्हटलं होतं? रोजगार देणारे बना. आणि मग स्वर्गीय दादासाहेब कुंभारजींना अपेक्षित असलेला रोजगार मेळावा आपण आज करतो आहे आणि म्हणूनच कामठी निवडलं. मला अधिकाऱ्याचा जेव्हा फोन आला की आपल्याला कोराडी करायचं की कामठी करायचं, मी सांगितलं सुलेखाताई म्हणते त्याप्रमाणे करा, कारण स्वर्गीय दादासाहेब कुंभारेजींनी आपल्याला रोजगाराचा संकल्प केला होता आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे. हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तचा मेळावा आहे, म्हणजे रोजगार मेळावा आहे. पण पुढेही ताई आपल्याला स्वर्गीय दादासाहेब कुंभारेच्या स्मृतिप्रित्यर्थ जे जे कार्यक्रम होतील, ड्रॅगन पॅलेसमध्ये जे जे कार्यक्रम असतील, तेव्हा तेव्हा आमचे अधिकारी, आपलं शासन हे निश्चितपणे त्या ठिकाणी या योजनेला पुढे जाऊ. आज या ठिकाणी मला या ठिकाणी अभिनंदन करायचे आहे की 217 कोटी रुपये सुलेखाताईंनी आपल्या सामाजिक न्याय विभागाकडनं या ठिकाणी मिळवले. माननीय देवेंद्रजीच्या सरकारकडनं आता आपल्याला 217 कोटी रुपयाचा विकास प्रकल्प या ठिकाणी साजरा होतो आहे. आणि ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या आजूबाजूला परवा मिटिंग घेतली आपण, ज्या पद्धतीचं रेल्वे मेट्रोचं स्टेशन होत आहे, पार्किंग होत आहे, एक मोठं सेंटर आपण त्या ठिकाणी गडकरी साहेबांसमोर मंजूर करून घेतलं. एक कामठीच्या नव कामठीच्या विकासाचा संकल्प आपण केला. आपण तर या ठिकाणी 1000 वर्षाच्या येणाऱ्या पिढीला संस्कार, संस्कृती, देव देश दर्शन आणि धर्माकरता धम्माकरता या ठिकाणी जे सेंटर उभं केलं, ड्रॅगन पॅलेस टेम्पल उभं केलं, या ठिकाणी ही या ठिकाणी मोठी शक्ती या ठिकाणी उभी केली. ही ऊर्जा देणारं स्थान आहे. इथून शक्ती मिळतं, इथनं जीवनाचं कल्याण होतं. मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून जीवनाचा उद्धार होतो. जीवन कार्यामध्ये आपला बदल होतं. आपल्या जीवनामध्ये वाईट विचार सोडून चांगले विचार येतात. असं एक मोठं सेंटर जे हजारो वर्ष सुलेखाताई आपल्या जीवनाचा या ठिकाणी कार्याचा लेख या ठिकाणी शेवटी जन्म मृत्यू प्रत्येकाला आहे, कोणी परमनंट नाही आहे. आज कोणी आहे, उद्या कोणी आहे, परवा कोणी आहे, एवढाच फरक आहे. जन्म मृत्यूचा प्रत्येकाला फेरा आहे. पण या काळामध्ये एक तरी कार्य शेवटी आपण आपले मुलं, आपला परिवार, आपले आई, आपले वडील, आपल्या परिवाराकरता जगतोच आपण. आपण ते बघितलंच पाहिजे, परिवार समृद्ध केलाच पाहिजे. पण समृद्ध परिवारासोबत एक सांस्कृतिक, एक धार्मिक कार्य केलं पाहिजे. आणि सुलेखाताईंनी आपलं जीवन संपूर्ण धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता समर्पित केलं आहे. असं जीवन कार्य सुलेखाताईचं या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच सुलेखाताईला आपण या ठिकाणी सर्व एक ताई म्हणून हजारो वर्ष ताईचं नाव राहणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी या स्थळावरनं केवळ रोजगार घेऊन जाऊ नका. या स्थळाने काय दिलं तर ऊर्जा दिली, आपल्याला संस्कार दिले, संस्कृती दिले. येणाऱ्या 21व्या शतकामध्ये देश विकसित होत असताना संस्कृती आणि संस्कार असले पाहिजे. जर आपली संस्कृती आणि संस्कार सुटले तर विकास होऊन काही फायदा नाही आहे. म्हणजे आता आपण खूप मोठी नोकरी मिळवली, ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, पण आपल्या संस्कारच नाही, आपली संस्कृती आपण ठेवत नाही आहे, ज्याला काही अर्थ नाही आहे. आणि म्हणून आपल्याला आपली पुढची पिढी ही संस्कारमय पिढी निर्माण करायची आहे. आपल्या जीवनामध्ये एक कार्य असं करायचं आहे जे समाजाकरता, आपल्या मातीकरता, आपल्या समाजाकरता, आपल्या परिसराकरता महत्वाचं राहील. आणि म्हणून मी या ठिकाणी सुलेखाताई आपले आभार मानतो आणि एकच सांगतो, पुढच्या काळातही एक काही भाजप नाही, काही नाही ताई, काही लहान लहान कार्यकर्ते चुका करतात. आपण कधी पार्टीबाजी कुठंच करत नाही. व्यस्त कार्यक्रमामुळे आम्हाला वेळही राहत नाही. मी तर सकाळी पहाटे 6 वाजता चालू करतो, रात्री 1 वाजता झोपतो आणि त्यामुळे 4 तासात काही कळत नाही आम्हाला की काय चाललं. मी कधी फेसबुक, व्हॉट्सअप वगैरे काही, व्हॉट्सअप पूर्ण बघतो, रात्री 11 ते 1:30 व्हॉट्सअप बघतो पूर्ण, पण फेसबुक, इंस्टाग्रामवर काही बघत नाही काय काय चालू आहे इकडे. त्यामुळे कोणी कार्यकर्त्यांनी यानंतर हा प्रयत्न करू नये. सुलेखाताई आपल्या नेत्या आहेत, त्यांचा फोटो आपल्या प्रत्येक पार्टीचा कार्यक्रम असो की पार्टीचा कार्यक्रम नसो, सार्वजनिक कार्यक्रम असो, कारण महायुती आहे. महायुतीमध्ये सुलेखाताई अत्यंत महत्वाचा घटक आहे. महायुतीमध्ये 13 पक्षासोबत त्यांचा पक्ष आपल्यासोबत आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी यानंतर कोणीही त्या ठिकाणी बॅनरबाजी किंवा पोस्टरबाजी करताना एक तर बॅनर लावूच नका.
लावले तर हा सुलेखाताईचा फोटो नाही, याचा फोटो नाही, त्याचा फोटो नाही, हे काही सहन करण्यालायक नाही आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांना माझी सूचना आहे, यानंतर कुठलेही बॅनर टाकायचे असतील, ताईचा सन्मानाने फोटो लावला पाहिजे. तो सन्मान केवळ पार्टीचा नाही आहे, तो सन्मान आपल्या कामठीचा आहे. या देशामध्ये, या जगामध्ये कामठीचं नाव अजरामर करण्याचं कार्य कोणी केलं तर सुलेखाताईंनी केलं आहे. आणि त्यामुळे त्यांचा सन्मान हा नेहमीच झाला पाहिजे, याकरता आपण सर्व काम करूया. सुलेखाताई, जेवढं आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. आपण जे मला दोन तीन कामं सांगितले आहे, आजच मी नगर विकासशी बोललो, संध्याकाळपर्यंत फाईल येईल, त्याचा आपण निर्णय करू. आपण सांगितलेला प्रत्येक विषयाचा, डीपीसीचे चार पाच विषय आहेत, तेही ऑर्डर काढू आणि तुम्ही सांगितलेला विकास पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि रोजगार मेळाव्यामध्ये ज्यांना ज्यांना नोकऱ्या लागेल त्यांनी लागेल, जे लागणार नाही त्यांनी निराश होऊ नका. पुन्हा रोजगार मेळावा घेऊ. आज 10 कंपन्या आल्या, उद्या 50 कंपन्या आणू, एमटीडीसीच्या मोठ्या हॉलमध्ये घेऊ, पण या ठिकाणी आपण चांगलं काम करू. मी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन मंगलमय राहो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, अशा शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब.